dahi handi महोत्सव दोन हजार चोवीस यासाठी सलामी देताना बाळगोपाळ मित्र मंडळ शिवतर रोड खेड यांची एक दोन तीन चार चार थरांची यशस्वी सलामी. पाचवा govinda या ठिकाणी पाचव्या थरासाठी विराजमान. सुरक्षा महत्वाची. पाच, सहा आणि सात थराची या ठिकाणी साडेसहा थर या ठिकाणी बाळगोपाळ govinda pathak खेड. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महोदय आदरणीय योगेशदादा कदम साहेब यांचा आपण.
आई मोरियाई मरियाई गो प्रतिष्ठान दापोलीच्या वतीने एक दोन तीन चार थराचा महिला govinda pathak यांनी यशस्वी सलामी दिलेली आहे. डीजे
श्रीदेवी मरियाई प्रतिष्ठान दापोलीचा govinda आला.
संदेश दिला जातोय आणि मुलींना वाचवा, संरक्षण करा, आदर करा आणि घडलेल्या या बदलापूर घटनेचा, कोलकाता घटनेचा या ठिकाणी निषेध, निषेध, निषेध.
जिथं बघावं तिथं हो यांच्या नावाचा आहे बोलबाला, जिथं बघावं तिथं हो
आज
श्रीदेवी मरियाई प्रतिष्ठान दापोलीचा govinda.
सात थराची यशस्वी सलामी देण्यासाठी सज्ज आणि या सातव्या थरासाठी जाण्यासाठी मला वाटतं महिला govinda सज्ज आहे. एक, दोन, तीन, चार, चार, पाचवा govinda सज्ज, सहा, सहा. सुरक्षता महत्वाची, सांभाळून सांभाळून सांभाळून. केदारजी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित dahi handi उत्सव दोन हजार चोवीसच्या या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला आपल्या समोर कमळ ही निशाणी दिसते आणि निश्चितपणे महायुतीचा या ठिकाणी आपण आपण प्रेरक अशी ही महायुती निश्चितपणे चांगल्या थाटात आपण साजरी करतोय. निश्चितपणे माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित dahi handi उत्सव दोन हजार चोवीस आणि यासाठी श्री आई मर्याई govinda pathak आपले सात थराचा मनोरा रचताना एक, दोन, तीन, चार. पाचवा govinda या ठिकाणी, पाच थराचा govinda. धन्यवाद. सुरक्षितता महत्वाची, सुरक्षितता महत्वाची. उपस्थित असलेले आमचे इक्बालभाई परकार साहेब यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी स्वागत.
त्यांनी त्या हरण्यावाल्याने एकत्र केलं तर त्यांनी आठ नऊ लावायचा.
रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रेरणेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा मतदारसंघ आयोजित dahi handi महोत्सव दोन हजार चोवीस आणि यासाठी आई कृष्णाई govinda pathak बुरटेवाडी मौजे दापोली सहा थराची सलामी देताना एक,
मुन्नाचा भाव उचलणार वाटतं. मुन्नाचा भाव आहे, आर्यन आहे.
आमच्या
दोन, तीन,
कोण
तो वर तीन नंबरला आहे ना वरून खाली मुन्नाचा वरती भाव आहे.
तो मुन्ना आहे, त्याच्यावर भाव आहे आर्यन, त्याच्यावर भाव आहे आर्यन.
चौथा govinda या ठिकाणी सज्ज आणि या ठिकाणी पाच पाचवी सलामी. सुरक्षित, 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 सुरक्षित.
यांना कशाला यायचा होता?
काय सुरवीर मारला.
आपलं काय करतो बघूया.
पाच शिडी लागली
त्यांचा आधार कार्ड घेऊया आपण.
परत टिबल एकटा लावणार
मे- मेंदू गुडघे मेंदू गुडघ्यात नाही आला.
आतापासूनच त्यांचा हे आहे आणि त्यांची प्रॅक्टिसच त्याची असेल.
जीव निघायचं होतं त्याच्यावरती जाय जाय
नाही तर तो बघ, तो आताच गार आटला.
डायरेक्ट ध्यान टाकतोय, मांडीवरती पाहिजे ना पहिला.
या ठिकाणी कृष्णाई govinda pathak
नाही तर तेवढ्या क्षमता आहे रे.
हा तुझ्या सवला वारा वाटतं वर.
मौजे दापोली. एक, दोन, तीन, चार,
नाही तर पाडणार
अरे उभा राहा लगेच, चल त्या
पाच,
पाडणार परत
नाही घाबरला.
पाडणार
पाच थराची यशस्वी सलामी.
साडेपाच एवढं जाऊन
ओम साईराम. कसे साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा, एवढा घाण आवाज सोडणार आहे ना नुसतं.
खेमराज govinda pathak आपली सलामी देण्यासाठी सज्ज. धाकटे गोळीबाव हरणे. या ठिकाणी खेमराज govinda pathak एक दोन तीन चार पाच आणि सहावा govinda pathak या ठिकाणी आपली सलामी देतोय. अरे वा, शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निश्चितपणे आपल्याला शुभेच्छा. डीजे.
ओम साईराम. कसे साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा, एवढा घाण आवाज सोडणार आहे ना नुसतं.
सहा थरांची रचना करत असताना govinda pathak एक एक थर यशस्वीरित्या, दुसरा थर, त्यानंतर तिसरा थर देखील रचला गेला. चौथा थर, दोन एक्के.
अ, किती थरांची रचना आहे? सात थरांची रचना. डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. सात थरांचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला श्रीकृष्ण govinda pathak खेड. एक थर यशस्वीरित्या पूर्ण, दुसरा थर, चौथा थर देखील बघता बघता पूर्ण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे श्रीकृष्ण govinda pathak खेड या पथकासाठी. सात थरांची सलामी. हिंदू एकता हे हेमराज govinda pathak मंडळ गावठी गोडीबाव हे govinda pathak सहा थरांची रचना करताना दुसरा थर, दुसरा तिसरा थर देखील यशस्वी.
ए वरती घे जरा क्रेन, अरे क्रेन वरती घे. अशा तऱ्हेने दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस बस संपन्न होत आहे. सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रेरणेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा मतदारसंघ आयोजित दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस आणि या क्षणाची आतुरता आपल्या सगळ्यांनाच होती. हा मान कोणाला मिळणार? श्रीराम govinda pathak गिमवणे दुबळेवाडी आणि ही मानाची दहीहंडी फोडण्याचा मान निश्चितपणे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.